Patra तालमीचे संस्थापक मुरलीधर बहादूरजी घाडगे उर्फ मू पैलवान यांच्या पुण्यस्मरणानिमित्त पत्रा तालीम येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. प्रारंभी मुरलीधर पैलवान यांच्या प्रतिमेस माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तदनंतर रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. सकाळी दहा वाजता सुरू झालेले रक्तदान मोठ्या उत्साहात युवकांनी या शिबिरात सहभाग नोंदवत सुमारे पासष्ट रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. या प्रसंगी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, पत्रा तालमीचे खलिफा दत्तात्रय कोलारकर, पद्माकर काळे, राजू जोशी, शिवाजी चव्हाण, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, गणेश शेळके, दत्ता बनसोडे, लहू गायकवाड, सचिन शिंदे, पिंटू इरकशेट्टी, आनंद कोलारकर, व्यंकटेश पवार, तम्मा गुडूर, सुहास कोलारकर, सचिन स्वामी, अमृत बुरळे, गणेश बुरळे, सूरज भोसले, निलेश शिंदे, शेखर सातपुते, ओम घाडगे, आदित्य घाडगे, मयुरेश घाडगे आदींची उपस्थिती होती. यावेळी पत्रा तालीम युवक मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात अक्षय ब्लड बँकेचे प्रमुख उदय पाटील आणि त्यांच्या टीमचे सहकार्य लाभले.
Patra Talim युवक मंडळाच्या वतीने कैलासवासी मुरलीधर बहादूर घाडगे, पत्रा तालीमीचे आधारस्तंभ व हृदय सम्राट यांच्या पुण्यतिथीनिमित्त एकोणीसशे त्र्याण्णवपासून आज तागायत आम्ही दरवर्षी त्यांच्या कैलासवासी मुरलीधर बहादूर घाडगे पहलवान यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर करतो. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेऊन व त्याचप्रमाणे वृक्षारोपणचा कार्यक्रम देखील आम्ही घेणार आहे आणि ह्यामध्ये आत्तापर्यंत सत्तर लोकांचे रक्तदान झालेले आहे.